नमस्कार मित्रांनो, e pik pahni केलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये चौदा हजार सहाशे रुपये हेक्टरी जमा होणार. महाराष्ट्र सरकारने e pik pahni प्रणाली सुरू केली आहे, जी pik vima योजनेच्या अंमलबजावणीत एक महत्त्वाची भूमिका बजावते. e pik pahni म्हणजे शेतातील पिकाची डिजिटल पद्धतीने नोंद घेणे. यामुळे pik vima दाव्याचे मूल्यांकन अधिक अचूक आणि पारदर्शक होते. e pik pahni केलेल्या शेतकऱ्यांची यादी नियमितपणे जाहीर केली जाते. या यादीत समावेश असलेल्या शेतकऱ्यांना चौदा हजार सहाशे रुपये मिळण्याची तरतूद आहे. ही रक्कम थेट शेतकऱ्याच्या बँक खात्यात जमा केली जाते, ज्यामुळे प्रक्रिया पारदर्शक आणि कार्यक्षम होते. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी e pik pahni केली नाही अशा शेतकऱ्यांनी लवकरात लवकर e pik pahni करून घ्यावी. e pik pahni आपण घरी बसल्या मोबाईलवरती करू शकता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा आणि चॅनलला लाईक शेअर नक्की करा. पुन्हा भेटूया दुसऱ्या एखाद्या व्हिडिओमध्ये. तो.